नमस्कार, आज मी तुम्हाला पोहे आणि अंडे यापासून खूप वेगळी अशी एक रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली नसेल. बरं, एकाच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर पहा, इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत आणि अंडी घेतलेले आहेत. आपण नेहमी जे पोहे करतो ना, तुम्ही कोणतेही पोहे घेतले तरी चालेल, पातळ किंवा जाड, जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते चालेल.
तेच पोहे आहेत.
आता यामध्ये आपण अंडी फोडून घेऊया. यामध्ये मी तीन अंडी हे टाकून घेत आहे. मी चार ते पाच अंडी अगोदर घेतलेले, त्यातील दोन अंडी मी साईडला ठेवले. एक वाटी पोह्यासाठी इथे मी तीन अंड्याचा वापर करते. तुम्ही अंडी हे तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. तर यामध्ये मी अगोदर चवीनुसार मीठ टाकले. लक्षात असू द्या, पोहे आधी हे कॉटनच्या कपड्याने पुसायचं, त्यानंतरच घ्यायचे, कारण की आपल्याला यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. त्यामुळे पोहे स्वच्छ धुवून न घेता स्वच्छ पुसून घ्या. आता यामध्ये हळद मी पाव चमचा, अजून थोडेसे काही यामध्ये बेसिक मसाले ॲड करूया. बेडगी मिरची पावडर, लाल तिखट, धने जिरे पूड. तुम्हाला जर धने जिरे पूड हे टाकायचं नसेल तर यामध्ये तुम्ही चाट मसाला देखील टाकू शकता. आता हे सर्व कोरडे मसाले आहेत ना, एक एक चमचा यामध्ये टाकले. फक्त हळद आपल्याला पाव चमचा टाकायचे. हे सगळं छान मिक्स करून घेऊया. मसाले आणि अंडी पोह्यांमध्ये व्यवस्थित लागलं पाहिजे. आपल्याला पोहे अंड्याचा बॅटरमध्येच भिजवायचे आहे, पाण्याचा वापर करायचा नाही. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर हे पहा, आपण व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घेतले. हे मिश्रण पाच ते दहा मिनटं साईडला ठेवूया, तोपर्यंत आपण वाटण करूया. इथे मी तीन कांदे घेतलेले आहेत. हे कांदे हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घ्या. सोबतच इथे मी टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोसुद्धा आपल्याला कट करून घ्यायचे. हव्या त्या आकारामध्ये टोमॅटो पण आपण कट करून घेतले. आता या कांदा आणि टोमॅटोची आपण बारीक अशी प्युरी करून घेऊया. थोड्या वेळ हे आपण साईडला ठेवूया.
आता दहा मिनटे हे झालेले आहेत आणि आपले पोहे हे अंड्याच्या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित भिजले गेले आहेत. आता यामध्ये आपल्याला फक्त दोन चमचे बेसन पीठ घालायचे आहे. बेसन घातल्याने काय होतं की आपल्या या मिश्रणाला एक खूप छान बाइंडिंग येतं आणि चवसुद्धा वाढते. आता हे बेसन घालून आपल्याला हे मिश्रण अगदी एखाद्या कणकेच्या गोळ्यासारखं म्हणजे पिठासारखं मऊ आणि एकजीव मळून घ्यायचं आहे.
बघा, आपले हे मिश्रण चांगलं आपल्याला हाताने चांगले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे.
मळताना घाई करू नका, जेणेकरून बेसन सगळीकडे व्यवस्थित मिक्स होईल. तर हे पहा, आपले हे मिश्रण आता गोळे बनवण्यासाठी अगदी परफेक्ट तयार झालेले आहे. आता आपण हे गोळे आहेत ना लिंबाच्या आकाराच्या बॉलसारखे तयार करून घ्यायचे. जर तुम्हाला गोल बॉल आवडत नसतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला चपट्या कटलेटचा आकार देऊ शकता किंवा हार्ड शेपसुद्धा देऊ शकता. लहान मुलांना तर हे गोल बॉल्स खूप आकर्षित करतात, म्हणून मी आज हे गोल बॉल्स आकारामध्ये बनवत आहे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता हे बॉल बनवणं किती सोपं आहे. हे अगदी सहज तयार होत आहेत, कुठेही याला तडे जात नाहीत किंवा हे मिश्रण हाताला अजिबात चिटकत सुद्धा नाहीये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण यामध्ये पाण्याचा एकही थेंब वापरलेले नाही, तरी हे बॉल्स अगदी परफेक्ट आणि गोल गरगरीत तयार होत आहेत. हे तेलात टाकल्यानंतर सुद्धा अजिबात तुटत नाहीत याची खात्री मी तुम्हाला देते. अशाच पद्धतीने आपण उरलेल्या सर्व मिश्रणाचे सुंदर गोळे तयार करून घेऊया. तर तुम्हाला बॉलचा आकार आवडतो की कटलेटचा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर एक टीप, जर तुमचे मिश्रण थोडे सैल वाटले तर तुम्ही अर्धा चमचा बेसन वाढवू शकता. तर हे पहा, हे बॉल्स बनवून तयार झालेले आहे. तर आपण वळूया पुढच्या टप्प्याकडे, जो म्हणजे हे बॉल तळून घेणे. मी येथे गॅसवर कढईमध्ये तेल हे तळण्याकरता घेत आहे. तेल हे आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तळण्यापूर्वी तेल व्यवस्थित गरम आहे की नाही हे तपासणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी मिश्रणाचा एक छोटासा तुकडा तेलात टाकून पाहूया. पहा, तुकडा लगेच वर येतोय, याचा अर्थ आपले तेल अगदी परफेक्ट गरम झाले आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, नाहीतर ते बाहेरून लगेच लाल होतील आणि आतून कच्चे राहतील. आता तेल हे चांगलं व्यवस्थित गरम झाले तर एक एक बॉल्स यामध्ये आपण टाकून घेऊया सावकाशपणे.
कढईमध्ये जेवढे बॉल्स सहज बसतील तेवढेच टाका. खूप गर्दी करू नका, जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित हलवता येतील. सुरुवातीला साधारण एक मिनिट याला अजिबात झाऱ्या किंवा चमचा लावायचा नाही. हे बॉल्स थोडे सेट झाले की मगच आपण हे हलवणार आहोत. आता लगेच झाऱ्या न लावता आपल्याला हे ना पकडच्या मदतीने हे चांगलं म्हणजे असं फिरवून घ्यायचं आहे. असं केल्याने बॉल हे सहज निघतात, खाली तळाशी चिटकत नाही. असं फिरवून झाल्यानंतर आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने हे पलटी करून घ्यायचे, म्हणजे फिरवून घ्यायचे. अतिशय हलक्या हाताने हे बॉल्स आपण वर खाली करून घेऊया. आपल्याला हे बॉल्स सर्व बाजूंनी सोनेरी आणि तांबूस रंग येईपर्यंत तळायचे आहेत. आपण यामध्ये अंडी आणि बेसन वापरल्यामुळे हे बॉल्स तळताना तेलात थोडंसं फुलतात, जसे आपण गुलाबजाम तळतो अगदी तसेच. यामुळे ते दिसायला खूप छान आणि टम्म फुगलेले दिसतात. तुम्ही पाहू शकता आपल्या तेलाचा रंग अजिबात खराब झालेला नाही आणि एकही बॉल्स तेलात फुटलेले नाही. हे बॉल्स तेलामध्ये खूप जास्त तेल शोषून घेत नाही, त्यामुळे ते खायला अजिबात तेलकट लागत नाही. जेव्हा या बॉलचा रंग असा छान गडद सोनेरी होईल आणि त्यावरचा कुरकुरीतपणा दिसायला लागेल तेव्हा समजावं की आपले बॉल्स तयार झाले आहेत. गॅसची फ्लेम मंद ठेवून तळल्यामुळे हे आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात आणि बाहेरील लेयर्स एकदम क्रंची तयार होते. हे सोनेरी रंग होईपर्यंत आपण तळून घेतले. आता हे आपण काढून घेऊया. हे गरमागरम बॉल पाहूनच तोंडाला पाणी सुटते. तर सावकाशपणे आपण हे बॉल्स काढून घेऊया. तर गॅस मी येथे बंद केला आहे. तर हे क्रंची बॉल्स तुम्ही असं देखील खाऊ शकता, एकदम मस्त लागतं, बाहेरून क्रिस्पी आणि आतून मऊ. तर हे तुम्ही सायंकाळच्या चहासोबत स्नॅक्स म्हणून खाऊ शकता किंवा पाहुणे आले तर स्टार्टर म्हणून देऊ शकता. तर आपल्याला अजून एक रेसिपी बनवायची आहे. तर यामध्ये मी काही खडे मसाले टाकत आहे. तर मंडळी, मगाशी आपण पाहिले की पोहे आणि अंड्याचा कुरकुरीत बॉल कसे बनवायचे, पण थांबा, आपण आपला व्हिडिओ इथेच संपत नाही. मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं होतं की आज मी एकाच व्हिडिओमध्ये दोन धमाकेदार रेसिपी दाखवणार आहे.
आता खडे मसाले टाकल्यानंतर कांदा आणि टोमॅटोची प्युरी देखील आपण यामध्ये टाकलेली आहे. आता जे आपण तळलेले होतं ना त्याचा वापर करून एक अस्सल गावरान चवीची झणझणीत आणि तर्रीदार रस्सा भाजी बनवणार आहोत. जर तुमच्याकडे पाहुणे येणार असतील आणि तुम्हाला काहीतरी हटके बनवायचं असेल तर ही रेसिपी नक्कीच तुमच्यासाठी आहे. आता गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची आहे, कारण आता आपल्याला यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. मसाले जळू नयेत म्हणून काळजी घेणं खूप महत्त्वाचे आहे. यामध्ये मी घेते एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, काळा तिखट, थोडंसं पावभाजी मसाला टाकून हे असं परतून घ्यायचं आहे. पावभाजी मसाला टाकल्यामुळे रशाला खूप वेगळी हॉटेलसारखी येते. नाहीतर तुम्ही आपला घरगुती काळा मसाला किंवा किचन किंग मसाला वापरला तरीही चालेल. हे वाटण तेलात अगदी जीव लावून परतवायचे. जोपर्यंत या वाटणाच्या कडेने तेल सुटत नाही तोपर्यंत हे मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचे. मसाला जितका छान परतला जाईल तितकी भाजी चविष्ट होईल. आता यामध्ये एक ग्लास हे पाणी टाकून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी टाकून घ्या. रस्सा बनवताना सुरुवातीला तो थोडासा पातळच ठेवा, कारण आपण जे पोह्यांचे बॉल्स बनवले आहेत हे नंतर रस्सा शोषून घेतात आणि भाजी आपोआपच घट्ट होते. त्यामुळे पाण्याचे प्रमाण थोडं जास्त ठेवा. पाणी टाकल्यानंतर थोडंसं पाव चमचा यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. फार जास्त मीठ टाकू नका, आपण बॉल्समध्ये हे परफेक्ट मीठ टाकलेले आहे, त्यामुळे बेतामध्येच मीठ टाका. वरून भरपूर अशी फ्रेश कोथिंबीर कट करून टाकूया. रस्स्याला आता एक छान उकळी आली आहे. आता आपण ते तळून घेतलेले बॉल्स ते एक एक करून या रस्स्यामध्ये सोडूया. हे तळून घेतलेले बॉल्स आहेत ना, या रश्श्यामध्ये गेल्यावर खूप मऊ आणि रसरशीत होतात. आता कढईवर झाकण ठेवून अगदी मंद आचेवर तीन ते चार मिनिटे एक वाफ काढून घेऊया. यामुळे मसाल्यांची सर्व चव या बॉलच्या आतपर्यंत मुरेल. तीन मिनिटे झाले आहेत आणि तुम्ही पाहू शकता भाजीला काय सुंदर रंग आलेला आहे. तर आपली ही अंडा पोहे रस्सा भाजी खाण्यासाठी एकदम तयार आहे. तुम्ही ही भाजी चपाती, भाकरी किंवा गरम भातासोबत एन्जॉय करू शकता. कशी वाटली आजची ही रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका हटके रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.